मस्त आपला चहाचा मसाला तयार आहे. करायला अतिशय सोपा आहे, पटकन होतो. घरी नक्की ट्राय करून बघा. कसा करायचा ते आज आपण Leena's Sugrankattaमध्ये बघूया. आता चहाचा मसाला बनवण्यासाठी इथे मी एक टेबलस्पून लवंग घेतलेली आहे, एक टेबलस्पून काळी मिरी, एक टेबलस्पून दालचिनीचे तुकडे आहेत हे, एक टेबलस्पून हिरवी वेलची आहे, थोडंसं जायफळ घेतलेलं आहे आणि दोन चमचे सुंठ पावडर. त्याच्याऐवजी जर तुम्हाला ड्राय सुंठ मिळाली तरी चालेल, माझ्याकडे सुंठ पावडर होती म्हणून मी ती घेतली आहे. आणि त्याचबरोबर इथे गवती चहा आहे. हा गवती चहा मी थोडा सुकलेला होता, तीन चार दिवस झाले आणून, पण गवती चहाला काही होत नाही, सुकला तरी त्याचा फ्लेवर इंटॅक्ट राहतो. तर तो फक्त त्याचे तुकडे करून घेतलेत गवती चहाचे. ते एवढं सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. आता इथे पॅन ठेवलेला आहे. पॅनवर आपल्याला सुंठ पावडर आणि गवती चहा या दोन गोष्टी घालायच्या नाही आहेत. बाकी काळी मिरी, लवंग, दालचिनी, जायफळ आणि हिरवी वेलची हे सगळं घालायचं आहे आणि हलका सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बरं, अजून आता याच्यामध्ये सांगायचं म्हणजे तुम्ही याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त केलं तरी काही हरकत नाही याला, पण असं काही ठोस प्रमाण असतं असं नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वेलची वाढवा किंवा तिखटपणा असा छान अजून आवडत असेल तर सुंठ पावडर वा वाढवा, लवंग वाढवू शकता तुम्ही. सो असं काही ठोस असं काही नाही आहे, पण तरी मी तुम्हाला एक प्रमाण सांगितलं आहे, त्या प्रमाणानुसार तुम्ही ट्राय करून बघा. घरच्या घरी आपला सुंदर अतिशय सुरेख असा चहाचा मसाला तयार होतो. याचा आता सुगंध यायला लागलेला आहे, ते व्यवस्थित भाजलं गेलंय. आता मी काय करणार आहे, गॅस बंद करते आणि या गरम पॅनमध्येच हा जो गवती चहा आहे तो घालते आणि अगदी एखाद मिनिट त्या गरम ह्याच्यावरच आपण गवती चहा पण भाजून घेऊ. गवती चहा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही घातलात तरी चालेल. आता हे जे सगळं आहे ते आपण मिक्सरमध्ये घालून घेऊ. आणि याच्यातच ही जी सुंठ पावडर आहे ती पण घालणार आहे मी. आणि आता हे आपण दळून घेऊया.
हे बघा, तुम्ही बघू शकता छान आपला चहाचा मसाला तयार आहे. आता काय करायचं आहे, याच्यामध्ये ना हे असं थोडीशी काड्या वगैरे काही असतात, सुंठ किंवा त्याच्या दोरे असतात, तर आपण हे तुम्हाला असंच ठेवायचं असेल तर असं पण ठेवू शकता किंवा चाळून घ्यायचं असेल तर चाळूनही घेऊ शकता. तर आपण आता हे थोडंसं चाळून घेऊया. हे बघा, हे आपल्याला नको आहे, पण हे चहात घातलं तरी ह्यानी देखील चव येणारच आहे. आपला चहाचा मसाला तयार आहे. आता या चहाच्या मसाल्यापासून आज मी तुम्हाला चहा बनवून दाखवते. तर त्यासाठी मी दोन कप पाणी घेते. आता ॲक्च्युली परफेक्ट चहा कसा बनवायचा हे मी तुम्हाला ऑलरेडी दाखवलं होतं. आता आज आपण बनवतोय मसाला चहा. तर मसाला तर आता आपल्याकडे रेडी आहे. तर आता तो कसा बनवायचा ते बघूया. तुम्ही बघू शकता आता आपल्या पाण्याला उकळी आली आहे. तर मी गॅस बारीक करते आणि हा आपला रेग्युलर पोहे खायचा चमचा आहे, वेगळा नाही आहे काही. तर आता दोन कप ह्याला मी एक चमचा फक्त चहाचा मसाला घालते. तुम्हाला स्ट्रॉंग चहा आवडत असेल तर एक चमचा जसं मी दाखवलाय तसा घाला. जर कमी आवडत असेल, कमी स्ट्रॉंग तुम्हाला चहाचा मसाला चहा आवडत असेल तर चहाचा मसाला कमी घाला. साखर आणि हे छानपैकी ढवळून घेऊया आपण. आणि या पाण्याला आता छान उकळी येऊ दे. आता मी चहा पावडर घालते तीन चमचे. परत एकदा सांगते, तुम्हाला जर माइल्ड चहा आवडत असेल तर चहा पावडर थोडी कमी घाला, स्ट्रॉंग आवडत असेल तर चहा पावडर थोडी जास्त घाला. आपला चहा मस्त उकळलेला आहे, तुम्ही बघू शकता रंग देखील सुरेख आलाय. आता या स्टेजला मी दूध घालते. अगेन दुधाचं प्रमाण तुम्हाला जसं हवं आहे तसं कमी जास्त करू शकता. जसं तुमच्या घरात सगळे दूध पित चहा पिता त्याप्रमाणे तुम्ही दुधाचं प्रमाण ठरवा.
इथे आत्ता मी अर्धा कप दूध घातलंय आणि जरा ढवळून घेते आणि उकळी आली की गॅस बंद करायचा आणि एखाद मिनिट झाकून ठेवायचं आहे. चहाला उकळी आलेली आहे आपल्या. या स्टेजला आता मी गॅस बंद करते आणि जस्ट एखाद मिनिट झाकून ठेवायचं आहे. मस्त आपला चहा तयार आहे, मसाला चहा. चहाच्या मसाल्यापासनं आपण बनवला आहे मस्तपैकी मसाला चहा. चहाचा मसाला कसा करायचा ते तर मी तुम्हाला दाखवलंच, नक्की करा आणि त्याचबरोबर मसाला चहा बनवून घरच्यांना खुश करा. चला तर मग मंडळी, उद्या परत मला भेटायला या आणि अशाच एका छानशा रेसिपीला बघायला. तोपर्यंत बाय. आणि हो, Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.